मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भविष्यातल्या आव्हानांसाठी नवी पिढी घडवण्यावर नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात अधिक भर दिल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. काल दिल्लीत विविध विकास कामांचं लोकार्पण केल्यानंतर ते बोलत होते. दरम्यान आज नवी दिल्लीत ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीसचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत ही या महोत्सवाची संकल्पना आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामधील फरार असणारे दोन आरोपी यांना बीड पोलीस दलाच्या विशेष पथकानं अटक केली आहे. बीड पोलिसांच्या विशेष पथकानं सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे नावाच्या दोन आरोपींना अटक केली. पुढील तपासासाठी आरोपींना सीआयडीकडे सोपवण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी दिली. महारेलनं राज्यात बांधलेल्या सात उड्डाणपुलांचं लोकार्पण उद्या रविवारी पाच जानेवारी रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. नागपूरच्या रामदास पेठेतील सेंट्रल बाजार रोडवरील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालयाच्या पदव्युत्तर वसतिगृहाच्या क्रीडा मैदानावर संध्याकाळी पाच वाजता हा कार्यक्रम होईल. नागपूर जिल्ह्यातील गोधनी, वर्धा जिल्ह्यातील सिंदी रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे फाटक, चंद्रपूरमधील बाबूपेठ रेल्वे फाटक, जळगाव रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे फाटक, वाशिम रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे फाटक या ठिकाणी सात उड्डाण पूल महाराष्ट्र शासन आणि रेल्वे मंत्रालयाच्या संयुक्त उपक्रम असलेल्या Maharashtra rail infrastructure development corporation लिमिटेडनं बांधले आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाचे नवे विभागीय रेल्वे व्यवस्थापक म्हणून विनायक गर्ग यांनी काल पदभार स्वीकारला. गर्ग हे एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचे भारतीय रेल्वे सेवेतील विद्युत अभियंता आहे. गर्ग यांच्याकडे रेल्वे मंत्रालय आणि विविध प्रतिष्ठित संस्थांमध्ये महत्त्वाच्या पदांवरील कामाचा अनुभव आहे. सिडनी इथं सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या आणि अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियानं कालच्या एक बाद नऊ या संख्येवरून पुढे खेळण्यास प्रारंभ केला. ऑस्ट्रेलियाचा डाव एकशे एक्क्याऐंशी धावांवर संपुष्टात आला. सध्या भारत खेळत असून दोन बाद अकरा इतक्या धावा झाल्या. आज नागपुरात नऊ अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.